असतील, दामू अण्णा असतील, ही सर्व मंडळी एकमेका सहाय्य करू अवघे घरी स्वतंत्र या पारमार्थिक न्यायाप्रमाणे ही सर्व मंडळी खेलीमेलीच्या वातावरणामध्ये सहकार करतात आणि आनंदामध्ये आनंद द्विगुणित करतात. खऱ्या अर्थाने नामस्मरणाचा आनंद या ठिकाणी लुटण्यासाठी बाबांनी प्रति पंढरपूर क्षेत्र निर्माण केलेले आहे. तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे. अनाथ जे आहेत ज्यांना पंढरपूरला जायला मिळत नाही त्यांनी प्रति पंढरपूर क्षेत्रामध्ये येऊन पुंडलिकाचं दर्शन घ्यायचं. माझ्या जीवनातला मी अनुभव तुम्हाला सांगतो, एक चुटका सांगतो की ज्या वेळेला मी आषाढी यात्रेला जा निघतोय ते दोन तीन वर्ष झाली तडफडतोय. लोक मला या म्हणून पण म्हणतात, आठ दिवस सीट बुकिंग करून सुद्धा, पण इथला पांडुरंग मला पंढरपूरच्या पांडुरंगाची भेट घ्यायला जाऊ देत नाही. हे मोठं विशेष कारण आहे या प्रति पंढरपूर क्षेत्रातल्या पांडुरंग आणि रुक्मिणी माते.
सदा सोयरे होतु निखिल सर्व सुखी पूर्ण होई त्रिलोकी. माऊली पुरुषी अखंडित आणि गर्भ उपलिये विशेष लोकिये दुष्टान दुष्ट विजय अववारिसी एक मने श्री विठ्ठल का दान पसाओ ज्ञानदेव सुखिया झाला. ज्ञानदेव सुखिया झाला. सुखिया झाला. सुखिया झाला. श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
राम हरे राम
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. हर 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 महादेव.
पहिला अध्याय काढा सर्वांनी, पहिला अध्याय काढा.
वाचक मंडळी, बाबा वाचायचं ना पहिला
हो, वाचायचं वाचायचं.
हा पाच होले आपण ते पुढच्या वर्षी सुरुवात आहे म्हणून विचारणं गरजेचं असते.